दादा जे महाराष्ट्र जे महाराष्ट्र अहो तुम्हाला दादा फोन सकाळपासून बसून करा अर्जंट काम आहे हो बोल ना बेटा अवित्र मेडिकल आहे नांदेड होतो किवर हॉस्पिटल मित्राच फोन फुलका मेला छोटा बिल नि गेलं दोन लाख रुपये पंचवीस बारा हजार रुपया साठी पेशंट देण्याची बॉडी हे करायची ठीक आहे धंदा ऐक काय चाहे मेडिकल मध्ये बोला सा हो मेडिकल वर कोणच आहे बोला जे महाराष्ट्र दादा जे महाराष्ट्र मदत करा ना बाबा दादा ऐका ना वरच हॉस्पिटलो ना दोन मिनिट सर तुम्हाला मेडिकल आहे ना सर एक लाख रुपये दादा त्यांना आता पण उधारीच दिलो मी यासाठी ते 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 बारा हजारासाठी त्यांना देऊन टाका म्हणालो वर हॉस्पिटलचं काय नाही घेतलं दादा त्यांचं पेशंट वापस घेऊन जा मला द्यायला रुपया द्यायची गरज नाही लाख रुपये झाले बारा लाख बारा हजारासाठी तुम्ही पेशंट सोडत करे ना तुम्ही काल करतोय भाऊ च पेशंट घेऊन या एक लाख रुपये तुमचं बिल झालं आणि तुम्ही दहा हजार रुपयासाठी पेशंट सोडत ना तुम्हाला माहिती आहे का त्या मेडिकल वर किती कमाई राहतील काय राहत दादा ती माहिती ऐका ना दादा ते आमच्या अरे त्या मालकाला सांग आमदार साहेबाचा फोन आलाय म्हणा आणि लेकरू वारलंय ते आणि तुम्ही बारा हजारासाठी जर ते लेकरू सोडत नसाल अरे कुठं भरसाल अळ्या पडतील ना रे मला ते पेशंट सोड दे ए, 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 एक रुपया घ्यायची का एक रुपया देऊ नको रे एक रुपया देत नाही द्यायचे नाही नकरे झाले द्यायचे तुट मारली एक रुपया द्यायची गरज नाही अहो तर गरीब घरचं गर रोजानं चलते आणि त्याला तुम्ही यायला असं सत्व येत नाही तर पूर्ण मिळत ना अरे कमीत कमी शरम ठेवा लेकरू मेल एक लाख रुपय आणि बारा हजार रुपयासाठी तुम्ही पेशंट वाढलेला चार घंट्यापासून इन्शुरन्स डेडबॉडी दोन तास झाले डेडबॉडी बारा हजारासाठी हा शरम आहे का ताई तुम्हाला त्याला बोला नाही शरम करावं लागेल चालते पेशंट घेऊन चला रे काय फायचं होऊ द्या चालतंय